चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत 19चा पाढा कसा बनवायचा. खरं तर मुलांना 19 आणि 29चा पाढा करायला अवघड जातो, त्यामुळे मी एक छोटीशी Trick सांगणार आहे, त्या मदतीने तुम्हाला पाढा लक्षात ठेवायला सोपे जाईल. बघा तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला माहीत असलं पाहिजेत विषम संख्या कोणत्या. ओके, ज्या संख्येला दोन्ही भाग जात नाही किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 या संख्या असतात त्याला आपण विषम संख्या म्हणतो. तर आता मी काय करते बघा, वरून खाली विषम संख्या लिहित येते. पहिल्यांदा मी काय लिहिलं 1, नंतर लिहिलं 3, मग 5, त्यानंतर 7, मग येतं 9, त्यानंतर येतं पुन्हा 11, त्याच्यानंतर असेल तुमचं 13, मग 15 लिहा, त्याच्यानंतर 17 विषम संख्या लिहा आणि सगळ्यात शेवटी 19 ही विषम संख्या लिहिली. ठीक आहे, इथपर्यंत लिहायला काहीच अडचण नाहीये. ओळीने आपण काय करतोय तर वरून खाली विषम संख्या लिहित चाललेले. 1 पासून सुरुवात केली, 19ला येऊन थांबले. आता काय करायचं तुम्हाला तर आता पूर्ण संख्या लिहायच्यात. ठीक आहे, आता पूर्ण संख्या कशा लिहित जाणार आहे आपण तर खालून वर पूर्ण संख्या लिहित जातो. ठीक आहे, मग आता काय करायचं बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती पूर्ण संख्या पहिली 0, मग 1, मग 2 येतं, त्याच्यानंतर 3, 4, पुन्हा पुढे 5 लिहा, 6 लिहा, 7, 8 आणि 9. तर ह्या पद्धतीने मी काय केला, 19चा पाढा तयार केला. Please like, share, subscribe my channel. Thank you.